लाडून करायला आईनं शिकवलंय का नाही तुला?
माझ्या आई तसं आहे की. चला घेतलं बघा अजून काहीतरी समोरच बेसन लाडू.
बेसन लाडू
सगळ्यात शेवटचा पदार्थ चालू आहे आमचा.
आवडीचा.
आता कसं आहे बघा, आम्ही सुरुवातीला पण गोडच केलं आणि शेवट पण गोडच करायला लागला. तर इथं घेतला थोडासा गरा, ती भाजायला लागला. इथं घेतलं बेसन, ती काय चाळायला चालू आहे. तर आता पुढे रेसिपी बघत राहा.
माझ्या आवडीचा पदार्थ चालू माझ्या आवडीचा.
बर बर, तुझ्या आवडीचं आहे, बघू की किती खाते.
शिवानी भाजा लागली, खुशी भाजा लागली बघा.
कशी भाजायला लागली बघा आता कशी भाजायली. तर चला आम्ही आता हे चाळून घेतो आणि ही परत टाकायचे, त्याची प्रोसेस वेगवेगळी आहे. चला बेसन इथं भाजायला चालू झालं, डालडा टाकून घेतला आणि बेसन पण भाजायला चालू झालं. तर असं बेसन बेसन भाजायला बघा, इथं थोडं भाजून घेतलंय बघलेलं. आणि इथं कढई जरा बारकी असल्या मैत्रीण आली आहे बघा, खाऊ लागाला का करू लागाला, व्हिडिओ काढायला.
हे आमच्या अर्चना करू लागले आले.
चला भाजून घेऊया. चला रे झालं. आता पीठ काढून घेतलं बघा ताटात गार होण्यासाठी. तर असं पीठ आहे बघा आपलं. आता ह्याला गार होऊस तर असंच ठेवायचंय, हलवायचं वगैरे काय नाही, फक्त गार करायचंय रूम पे रूम टेम्परेचरनुसार. परत हे गार टाकायचं आणि पिठी साखर टाकायची आपल्याला अजून.
आता दोन चमचे इलायची टाकून घेतली बघा.
बारीक केली
ह्याला बांधायचं का?
आता ह्याला मिसळून घ्यायचं. इलायची टाकलेली म्हणजे इलायची टाकलेली मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं.
गार गारच आहे पाठी बघा.
आता ह्याला बांधून घ्यायचं का? का नाही
आता मग असंच खायचं का पीठ पीठच.
तुषार? चला आता बांधून घ्यायचं पटपट पटपट.
आता लाडू करायला लागले बघा आई. मम्मा मम्मा दाव ग तुझं कसं होतं तो लाडू.
मला चिटकू मला पण नको
इकडं इकडं
चिटकू याला.
वाय कसलं भारी गोल गोल झाले तो.
माझा टेंगळा टेंगळा आला.
दाव
बरोबर आला एका हाताने कर.
मला असं असं येतच नाही दोन हातानं.
मग की आऊ तुला येतच नाही.
विचार शिकवलं का नाही?
<laughs> तुला नीट शिकवलंच नाही, शाळेत शिकू दिलं नाही तुला.
शाळेत लाडू शिकते ते काय? आ शाळेत लाडू शिकते ते काय? मी मनुको घेऊन आले परत तुला बघते.
<laughs> तुला धावते का परत व्हिडिओ बंद झाल्यावर? आता काय असं लाडू करायली. दाव काय तुझं कसं होतं लाडू? एक
नात
नाच शिकवीन म्हणून नाही शिकवलं का?
हो को को बघ कसलं भारी लाडू आहे झाले तर आईचं.
माझाच भारी दिसायलाय बघ, मला नाव ठेवते, माझाच भारी दिसायलाय.
हम्म तुझा बारकाचा आहे, आईचा बघ किती मोठा आहे. मम्मी तुझा हा बघ लईच मोठा करते म्हणे.
आता मीच लय मोठा करते.
आपल्याला दोन हाताने लाडू लाडू करता येत नाही आणि करते निघाली मोठा करायला.
काय
बडा बडा बाता आणि काय खाता येईल आता?
लाडू खाताय.
चला एवढं झालं बघा लाडू.
झाला शेवट.
आणि शेवटचं चालू आहे.
तर आमची दिवाळी एकदम खटाखटमध्ये सगळी बनवून तयार आहे. तर आमच्या सगळ्या दिवाळीचं साहित्य बघितलं का तुम्ही? बघितलं असलं तर सांगा कुठलं कुठलं पदार्थ चांगलं झालं, कुठलं कुठलं कसं झालं, काय चुका मका फोन का तिरका का धरलाय तू? हो
<laughs>
तर चला आता दिवं ही लावलं का काय ती आकाशकंदील ही लावलं का?
लाईट आकाश कंदील बघा कसला भारी आहे. हा लाइटिंग या इकडे एक लावली आहे बघा, इकडे दिसत नाही बरं का ते, इकडे लय दिसायले चमचम करायले.
तर चला सगळ्यांना अजून एकदा दिवाळीच्या खूप दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
चला हॅपी दिवाळी.
तर आमची तर दिवाळी बनवून झाली, तुमची झाली का नक्की सांगा आणि आमचा पदार्थ कसं वाटलं ते पण सांगा. तर चला बाय बाय
आता आमचा व्हिडिओ इथंच एंड होऊन जाईल.
बाय बाय. काय
हात मम्मी एका हातानं करते आणि आई पण एका हातानं करायली आता. <laughs> मम्मीच्या आई तू करते का हाताने लाडू?
मला येत नाही का?
आई सारखं करते.
येत नाही मला, आता कसं करू?
आई काय काय थोडं सापडतंय बघायला लागले ते.
अगं आपण ते हे काय पिठे साखर टाकल्या त्याचा गोळा राहिला होता का
पिठी साखर
काय साखर खायला दिसतंय सांग काय होतंय?
बघ. अगं असं राहतंय म्हणून आई बघून गेली.
चांगलं दिसतंय चिकनात कशाला
त्याच्यात मनुका डोबायचं,
म्हणून का कशाला टाकायचं?
दाबायचं.
हे खालचं खालीच राहते.
वर चिटकवायचं असतं म्हणून
अहो पण लाडू खालचं खालीच राहते असं म्हणते. आता ही वरची वर वरची वर लाडू नाही का बसणार त्याच्यात?
परत मांडायचं ताटात. तुझ्या कुठे?